Big boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये आर्याने निक्कीला कॅप्टन्सी टास्क दरम्यान कानाखाली लगावल्याची घटना घडली आहे. यंदा कॅप्टन्सीसाठी एकूण पाच उमेदवार दावेदार होते. धनंजय, अरबाज, वैभव, वर्षा आणि सूरज यांच्यासाठी घरात जादुई हिरा हा कॅप्टन्सी टास्क घेण्यात येत होता. कॅप्टन्सी म्हणजे एका आठवड्याची इम्युनिटी असते, त्यामुळे घराचा कॅप्टन होण्यासाठी प्रत्येकामध्ये चढाओढ सुरू होती. कॅप्टन्सीच्या रेसमधून पहिल्याच फेरीत जान्हवीने अरबाजला बाद केलं, त्यामुळे निक्की आधीच संतापली होती. घरभर तिचा मनमानी कारभार सुरू होता. वॉशरूम एरियामध्ये आर्या आणि तिची झटापट होऊन भडकलेल्या आर्याने निक्कीच्या कानाखाली लगावली. या घटनेनंतर निक्कीने संपूर्ण घरात आरडाओरडा आणि रडारड करण्यास सुरुवात केली. आता बिग बॉसकडून आर्याला मोठी शिक्षा देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. आता ही शिक्षा नेमकी काय असेल हे आजच्या भागात स्पष्ट होणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर मराठी अभिनेत्री आणि बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या सीझनची उपविजेती नेहा शितोळेने या संदर्भात एक पोस्ट शेअर करत आपलं मत मांडलं आहे. तिच्या सीझनमध्ये देखील पराग कान्हेरे या सेलिब्रिटी शेफला हिंसेमुळे बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला होता. कुणीही कुठल्याही कारणाने कुणाच्याही बाबतीत केलेली जाणीवपूर्वक हिंसा निंदनीयच आहे. हा खेळ फक्त शारीरिकरित्या सक्षम राहून खेळायचा नाही, जिंकण्यासाठी मनाने खंबीर आणि संतुलित असणं महत्त्वाचं आणि गरजेचं आहे, अशी पोस्ट शेअर करत नेहाने आपलं मत मांडलं आहे. बिग बॉस आर्याला काय शिक्षा देणार, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.